आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्यामध्ये कुरुंदवाड नांदणी रोडवर सांगलीतील आर टी आय कार्यकर्ता संतोष कदम यांचा त्यांच्याच गाडीमध्ये धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. कुरुंदवाड पोलीस व कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी चोवीस तासाच्या आत आरोपींना जेरबंद केलं. हा खून पैशाच्या देवाणघेवाणीतून करण्यात आलाय. यामध्ये सांगलीतील नितेश वराळे, सूरज जाधव, तुषार भिसे यांनी खुनाची कबुली दिली. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली. सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच आर टी आयच्या माध्यमातून सांगलीतील माहिती अधिकाराच्या माध्यमातून आजवर त्यांनी लोकांना न्याय दिलाय. संतोष कदम हे गुरुवारी सांगली महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार होते. त्यांनी सांगली पोलिसांकडे परवानगी मागितली. त्यावेळी तिथून त्यांना एक फोन आल्यानंतर ते बुधवारी शिरोळमध्ये आले. त्यांच्या तीन मित्रांनी त्यांना घेऊन आले होते व त्यांनी त्यांच्याच गाडीमध्ये निर्घृण हत्या केली होती व तिथून पलायन केलं होतं. या घटनेची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळताच पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. कुरुंदवाड पोलीस व स्थानिक कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपासाची चक्रे हलवत चोवीस तासाच्या आत सांगलीतून नितेश वराळे, सूरज जाधव, तुषार भिसे या तिघांना ताब्यात घेतलं. हा खून त्यांनी का केला याची कबुली दिली आहे. पैशाच्या देवाणघेवाणीतून संतोष यांचा खून केल्याची पोलिसांना त्यांनी माहिती दिली. या तिघांबरोबर संतोष यांचा पैशाची देवाणघेवाणमध्ये वाद सुरू होता. हा वाद इतका विकोपाला गेला होता की संतोष यांनी तुम्हाला पोलिसात देऊ अशी धमकी मारेकऱ्यांना दिली होती. संतोष याचा आता काटा काढायचा असं मनात धरून या तिघांनी तेथे येऊन संतोष कदम यांची निर्घृण हत्या केली. आज कोल्हापूर पोलीस दलाचे पोलीस प्रमुख महेश महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, शीतल कोल्हार यांनी ही घटना उघडकीस आणण्यास मोठी कामगिरी बजावली. पैशाच्या देवाणघेवाणीतून आर टी आय कार्यकर्त्याची निर्घृण हत्या झाल्यामुळे सांगली शहर व कोल्हापूर परिसरामध्ये खळबळ माजली.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, Ichalkaranji. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.